नमस्कार, माय स्टोरीज कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत प्रेमगंध ही lovestory. आज घरी प्रियाला बघण्याचा कार्यक्रम होता. मामा मामी, काका काकू, दोन मावशी, आई बाबा, लहान बहीण सीमा आणि भाऊ सुजय असे सगळेच घरी हजर होते. कोणी नाश्ता पाहतंय तर कोणी घराची आवराआवर. मावशी आपली प्रियाला तयार करण्यात व्यस्त आहे. प्रिया घरातील मोठी मुलगी, गव्हाळ रंग, जेमतेम उंची, कमरे इतपत लांबसडक केस, स्वयंपाक करण्यात एकदम हुशार. ग्रॅज्युएशन संपवून अकाउंटमध्ये नोकरीला होती. आज बघण्याचा कार्यक्रम म्हणून छान कटपदराची पोपटी रंगाची साडी नेसली होती. काळ्याभोर लांब केसाची वेणी घालून त्यावर एक गजरा माळला होता, जो दोन्ही बाजूने खांद्यावर सोडला होता. चेहऱ्यावर साधी पावडर आणि कपाळावर एक टिकली. अगदीच साधी राणी, तरी पण साडीवर फार सुंदर दिसत होती. आणि घर अगदी साधं चाळीतलं, पण घराला घरपण तर घरच्या माणसामुळे असतं ना. तेव्हाच तर घरा एवढा मोठा कुटुंब एकत्र जमा होता. काही वेळाने पाहुणे घरी दाखल झाले. दोन्ही कुटुंबाच्या ओळखी झाल्या. मुलामुलींची तोंड ओळख झाली. सागर उंच, धिप्पाड, गबाळ रंग, सी ए परीक्षेत शेवटच्या वर्षाला, शिवाय एका नामांकित कंपनीत नोकरीला होता. फिकट निळ्या रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, हातात घड्याळ, बऱ्यापैकी रुबाबदार, अगदी प्रियाला शोभेसा होता. त्यामुळे नाही म्हणण्याचं कारण नव्हतं. तरी मुलामुलींना भेटून घेऊ देत म्हणून मामीने दोघांना शेजारच्या काकूंच्या घरी मोकळीक दिली. आता आपल्या चाळीत घर खूप लहान आणि सिनेमात दाखवतात तसं टेरेस गार्डन इथे कुठे मिळणार, म्हणून आपल्या शेजारची घर अशा वेळीही मदतीस येतात. असो, दोघांनी एकमेकांना बघता क्षणी पसंत केले होते आणि बाकी गोष्टी घरच्यांनी पाहिल्याच होत्या. दोघेही आपापल्या घरच्यांच्या शब्दाबाहेर नव्हते. बोलणी करून होकार कळवत तिथे सुपारी फुटली. आणि अशा छान छान गोष्टी, कथा ऐकण्या ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. घरच्यांच्या नकळत फोन नंबर एक्सचेंज झाले आणि रोज हळूहळू बोलणं सुरू झाले. एकमेकांशी आवडनिवड कळायला लागली, स्वभाव कळले, मन जुळायला लागले. हळूहळू एकमेकांविषयी ओढ वाढायला लागली. इथे घरच्यांनी पत्रिका जुळवली तर छत्तीसपैकी छत्तीस गुण जुळत होते. सगळे एकदम खुश होते. आठवड्याभराने प्रियाचे मोठे काका मुंबईत आले. ते गावी स्थानिक असल्याने आणि बोलणीच्या वेळेस एका कामात अडकल्याने आले नव्हते. आज खास करून आपल्या गावच्या भटजींना घेऊन आले होते. आपल्या लाडक्या पुतणीची पत्रिका परत जुळून पाहायला, कारण त्यांचा इथल्या भटजीवर अजिबात विश्वास नव्हता.
आणि काकांनी मुलाची इत्यंभूत माहिती विचारली. भटजींनी पत्रिका जुळवणी सुरू केली, पण इथेच गलफत झाली. सागर प्रियापेक्षा पाच वर्षांनी लहान होता. बस काकांनी फरमानी सोडले, हे लग्न होणे नाही. या गोष्टीवरून दोन्ही कुटुंबात खूप वादावादी झाली. शिवीगाळ आणि भांडणंसुद्धा झाली. सुपारी फुटली असताना असं अचानक नकार दिला. मुलाकडच्यांनी मुलीला दोष लावला तर मुलाकडच्यांनी सॉरी मुलीकडच्यांनी मुलाला दोष लावला. काका मोठे असल्याने घरात त्यांच्या शब्दाला मान होता. ते सांगतात तर योग्यच असेल. आणि तसंही समाजात समजच आहे, मुलगी मुलापेक्षा वयाने मोठी असू नये. हे आमच्या पूर्वजांचे विचार. त्याचं शास्त्रीय कारण वेगळेच आहे, ते आता मी इथे सांगत नाही. आणि पण इथे प्रिया आणि सागर नकळतपणे एकमेकांत गुंतले होते. जीव जडला होता दोघांचा एकमेकांवर. घरी एवढं रामायण घडलं पण तरीही यांचं मन काही वळेना. हे दोघे अधूनमधून एकमेकांना भेटत होते. कधी मूव्ही तर कधी गार्डन. आता तर रोज स्टेशनपर्यंत सोबत असायचे. ऑफिस सुटल्यावर एक दिवस असंच त्यांना एकत्र स्टेशनवर सुजयने पाहिलं आणि घरी कळालं. प्रियाने घरी सगळं खरं सांगून टाकले, पण घरच्यांना ते मान्य नव्हते. त्यांनी अनेकदा तिला सागरला दमदाटी करून समजावले, पण प्रिया आणि सागर प्रेमात अखंड बुडाले होते. प्रसंगी प्रियाला मारहाणही करण्यात आली. असंच एकदा सर्व गोष्टीला कंटाळून प्रियाने आत्महत्येचा प्रयत्न केला, पण सुदैवाने ती यातून वाचली. आणि त्यानंतरच पुढे असा प्रयत्न करू नये म्हणून सतत तिच्यासोबत कुणी ना कुणी असायचे. दोन तीन वर्ष अशीच गेली. प्रियाने चांगल्या पगारासाठी नवीन नोकरी पकडली. प्रिया आणि सागर यांनी दोघांनी आधी स्वतःला फायनान्शियल सक्षम बनवले. पळून लग्न करण्याचा निर्णय घेतला. स्वतःसाठी भाड्याने घर घेतले. काडी काडी करून घरात सगळे सामान घेतले आणि तो लग्नाचा दिवस उजाडला. लग्न रजिस्टर पद्धतीने करायचे ठरले होते. प्रिया नेहमीप्रमाणे ऑफिसला जायला निघाली, पण आज साडी का नेसली म्हणून आईने विचारले तर नवीन ऑफिसमध्ये काही पूजा आहे असं सांगून वेळ मारली. सागर, प्रिया आणि त्यांचे साक्षीदार मित्रमैत्रिणी रजिस्टर ऑफिसजवळ जमले. तर पण प्रियाचे मन काही मानत नव्हते. ती सर्वांची नजर चुकून एका कोपऱ्यात गेली आणि तिथून तिने थेट तिच्या वडिलांना फोन केला. आणि मग थोड्या वेळानंतर प्रिया, पप्पा मी मॅरेज रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये आहे सागरसोबत लग्न करण्यासाठी. पप्पा, हो म्हण म्हणा ना, यापुढे तुमच्याकडे काही मागणार नाही पप्पा, तुमच्या आशीर्वादाने होऊन जाऊ देणार सगळं. आवाजात एक दर्द होता, डोळे पाणावले होते.
आणि त्यानंतरच पोरीच्या या विनवणीने वडीच्या वडिलांचेही डोळे पाणावले. मुलीच्या मनात आजही आपल्यासाठी तितकाच आदर आहे. आपण नाही म्हणालो तर तिचा विश्वास कायमचा भाव गमावून बसू. वडिलांनी होकार दिला आणि प्रिया खुलली म्हणून माग मागून सागर हे सगळं पाहत आणि ऐकत होता. त्याने प्रियाला धीर दिला आणि दोघांनी रजिस्टर मॅरेज केले. पुढे काही महिन्यांनी प्रियाच्या घरच्यांनी त्याचे वैदिक पद्धतीने लग्न करून दिले. वर्षभराने सागरच्या घरच्यांनी त्यांना माफ करत त्यांचे लग्न मान्य केले.
आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि.
Thanks for watching.